हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर आजचा ब्लॉग आहे, तुम्हाला माहीतच पडला असेल, कारण का मी मागच्या ब्लॉगमध्ये पण बोलले का माझ्या दादाचा साखरपुडा आहे, मावशीच्या मुलाचा. तर आज आहे त्याचा साखरपुडा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू बघायलाच पाहिजे, कारण का या ब्लॉगमध्ये तर फुल राडा होणार आहे, त्याच्यामुळं हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. आणि जस्ट मी तयारी वगैरे केली आणि हेअरस्टाईल आमच्या पल्लवीताई केले आणि मी मेकअप आणि साडी वगैरे मीनीच केले. तर मला कमेंटमध्ये सांगा मी कशी दिसते. आणि ते तर गेलेत कामाला, तर माझी तयारी होईत होती तोपर्यंत कामाला गेलेत. तर काम आज सुट्टीच घेतलेली, पण अर्जंट कामाला त्याच्यामुळं. आणि बाबूची पण आता पटापट तयारी करून घेत आहे आणि मग तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करते. तर चलो. तुषेर, ओ तुतुशेठ, कुठे चालला तू? आमचे तुतुशेत कशा दिसते कमेंटमध्ये सांगा. बघा नवीन नवीन कपडे बाबूचे. बघा आमच्या टुट्टू शेट कसं दिसते कमेंटमध्ये सांगा. बाबूची तयारी झाली, आता त्यांची वाट बघते मी. ते सर्व घेते बाबूचा, रडते. मी झालो मॅचिंग, ये. तर बाबूची पण झाली, आता त्यांचीच वाट बघते. अजून ते आत्ताशी पोचलं आणि अजून तर नाही. बघू आता किती 10-15 मिनिटात येतात का नाही. तुला डोका मूड ऑफ झाला माझा, कारण का सुट्टी घेतलेली तर दिवशी काम येतं आहे आणि असा कार्यक्रम असल्यावर काम आला ना तर माझा डोका फिरता. त्यांचा काय असलं ना, रामनवमी होती तर बरोबर त्यांना सुट्टी होती आणि आमचा काय सकाळी असला ना त्यांचं कामच असतं. बाबू तर झोपलाय, अजून ते येतात आणि साखरपुडा तिकडं पोचलाय. तर किती मस्त कन गेला असेल माणूस. मी कालच त्यांना बोललो, बरं चला घरी, मला घरा सोडा, मग तुम्ही वाटलं असं या नाही तर नका येऊ. आता लग्न वेळेला असं नाही करणार, इकडून नाही जाणार, लग्नाला तिकडंच जाईल. यांच्यावर थांबला का असंच असतं. गाई तुम्हाला काय सांगू, आवरी घाई घाई झाली ना. नाकरा बघा, आवरा डोका फिरला, लय डोका फिरला. हिला ही पण घ्या, हार घाला डोक्याला.
तू घाल.
घाला.
तू घाल तुझ्या पटपट टाक.
बाबा. हा. हा. अरे घाला तुम्ही.
लाव त्याला.
जरा घाला जरा.
घाल घालचं घालचं घालचं. कोणाच्या गावचा आहे?
चांगला ब्लॉग बरं आज तरी परल कसला काय हाय त्या हाय तखरा पोहोचला.
अनान.
मांडवण.
मांडव काय बाहेरला आहे?
काय माहिती.
पण गावले मोठा आहे तो. चरणी चरणी.
और बोल खायला भेटणार ना मला. बघ बस.
मी तर
आधीच लेट झालाय, त्यान खादीला पाहिजे अजून त्यांना. खाल्ल्याशिवाय आमचा दिवस जाणार नाही. नुसता बकरी सारखा चरायला पाहिजे. यो बघा.
ज्याचा नाही पोट.
झाला. आम्हाला भूक खात बस.
हॅलो गाईज, तर आता मी तर लेट लेट झालो, पण कंप्लीट आज सुट्टी दिलेली सर आहे समजा, पण काय करणार आता, मजबुरी का ना महात्मा गांधी. पण माझा लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा गाईज, नक्की सांगा.
आमच्या टुट्टू शेटला मम्मा दुसरी आई आहे. आता टुट्टू शेटला मम्मा पाहिजे. आमचा कालू आहे कालू.
गाईज, गाडीचा आवाज पण सांगा कसा वाटतो.
तर मी कशी पिसरलो ते पण सांगा गाईजला.
गाईजला बघा अडखंडली गाईज.
गाईज.
काय पण बोला, माझे ब्लॉग जास्त आवडला सॉरी गाईज, माझे ब्लॉग जास्त आवडतात की दक्षूचे ब्लॉग जास्त आवडतात, जरा कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुमचे
बँजोचे ब्लॉग मस्त आहेत की नाही माझे माझ्या माझ्या
गुंडाल बुलबुल वीस.
माझ्या ब्लॉगमध्ये एन्जॉयमेंट असते, मस्ती असते, सिरियसली पण असतो, राडा तर भरपूर असतो.
आज पण होईल थोडाफार.
सांगते हिला माना बँजोचा नवीन आपण दोन दोन ब्लॉगचे चॅनल करूया, तर नाही ऐकत.
नाही, एक ही चाहिए मुझे.
माझ्या मुलं आली नाही नाही करून 10-20 तरी सबस्क्राईब वाढले 2 दिवसात.
अजून वाढायला पाहिजे सपोर्ट तुमचा कमी.
वाढते.
अजून
1000 झालं ना तर गाव केलं की जेवण नाही घाला तुम्ही.
पहिला मोठपणा करता हो.
नाही घाला तुम्ही.
निसता निसता काहीतरी काहीतरी पटलाच म्हणून.
आपण मध्ये मध्ये ते या टाकू दक्षू, मध्ये मध्ये गंडालो त्या कटूस करते मागत्या.
बघा, गंडाला ते बोलते कट कर, पण माझ्या हातात एडिटिंग करणं आहे, ते मीच करणार.
काही त्या दोन ब्लॉगची एडिटिंग कशी वाटली मला नक्की कमेंट मध्ये सांग.
काय एडिटिंग केली मी?
काय नाही,
गाई, चला तर आपण तिकडे जाऊन भेटू.
कारण आता बोललं तर पोचायचं नाही, इथंच यावाचा तरी खपासा नाही ब्लॉग आमचा.
माझा
मेमरी भरल तरी पण खपासा नाही बोललाय.
मस्तक आवरा फिरलाय.
मस्तक नाही डोका काही तिचा.
फक्त आवरा आहे. या कार्यक्रमांना टाइमपास केलाय फक्त. यांचा काय कार्यक्रम असू दे,
100% पहिला मी तिथं हजर असणार.
त्यांचीच वरी झाली, त्यांचीच वरी झाली.
<laughs> आई आई गाई तिला हरिण्या हरिण्या झालाय. <laughs>
नाही, त्यांचीच वरी झाली. मी ते चार फोन करीन, चार शिव्या पण देईन, हे गॅरंटी आहे. मी ब्लॉग मध्ये आपण टाकणार आहे. तर चला, तिथेच गेल्यावर आपण भेटू.
थोडा गाईच काहीतरी खाऊन घेते आम्ही.
वाटतं आम्ही घाटान आलून कारल्याचे. बाबा बाबा, कमीच काम आहे ते, उगाच तकरून घ्यायला पाहिजे होता. आमच्या टुट्टू शेट झोपला.
काय दक्षू रस्ता येत बघ पुरं.
मला काय माहिती आता ह्यो रोड मी कवा आले.
पुढचा मला काही काय भाई
गाईज, बघा, या पोरांना विचारतात नाव नाव टी शर्टीवर दिसलाय तर ए ऋतिक, ए यश ना.
काय करते
मी फास्ट चालते तर मला बोलतात. आणि आमची झाली फाफू.
कुठे आहे बाबू? एक वर्ष कुठे घेऊन जातो ना आम्ही
मग तेव्हा नसती गाडीची गरज लागली.
डायरेक्ट मांडवान.
बाबा आमचे झोपलाय तो तुषे.
तिथे व्हिडिओ करायची ना, गाडी फसलेली
आणि गाडी बसलेली गाईज, कारण का आम्ही डोंगरान टाकलेली डायरेक्ट, कानान पण नेलेली आम्हाला.
डोंगराच्या खाली टाकलेली.
हा, एक हातान ब्लॉग, एक हातान बाबूला. हा.
अरे दक्षू बाबा काय रस्ते भेटतात ते मामा पाठवला डोंगरांची कमी लांबची पालं चालू झालं का?
आम्ही डोंगरान गेले. चला आता शिवा खायला भेटणार.
कोण शिवाय देईल मला? शिवाय दिला का डायरेक्ट गाडी मशीन घेऊन
ओय जा, आताच जा, आताच जा, काय गरज नाही.
माणसं काय तुला सोरली म्हणजे ती बघ तुम्ही लांबची वाला
काका,
बाई बाई बाई, पडशील ग, पडशील पडशील, पोऱ्याला दे, पडशील. पडले असते ना आता खाली बघलीच नाही पोरीनी.
गाईज बघू शकता, आताच पोहोचलो आणि मम्मी मी हा सगळं साखरपुडा चालू आहे. इकडे बघा किती खुश आहे, बाबूला आणलंय तर. सोयरा बाबा, सोयरा बघा, सोयरा बघा, सोयरा बघा. हाय मम्मी, हाय करवल्या व हाय करा. हाय हाय. गाईज बघू शकता, बघा बघा मामा बघा.
युट्यूबला टाकतोय.
अलिबागचे पाहुणे बाबूला बघायला आले नाही, विशाल भाऊ पण बघायला आले नाही, आमचे हे बघायला आले. कॉंग्रॅच्युलेशन गौरी माही, हाय. कॉंग्रॅच्युलेशन या ताई. बरं ना? बाबू कुठे आहे? आजोबा कुठे आहे? ए आजोबा न मामा, आजोबा बघ, आजोबांची बघा ते हसतंय, हसतंय बघा ती. ए कोण आहे, कोण आहे, कोण आहे? आजोबा, आजोबा.
तो मेवना
आजोबाला बघून जाम. बाचा काय बोलतास? नवरा बघ किती सजलाय, भारी दिसतस रे.
स्वागतम सुस्वागतम स्वागतम. तनुजा आणि मयूर यांच्या वांगणीच्या सोहळ्यानिमित्त सोयरे भेट संपन्न झालेले आहे.
राहू दे, उद्या फेमस होशील.
आता होतं जी कोणी मंडळी जेवणाची बाकी असतील त्यांनी कृपया जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे अशी पाटील परिवारातर्फे आग्रहाची कळकळीची विनंती आहे. स्वागतम.
अरे वळखलाच नाही. बरं आहेस ना वहिनी?
मग तू पण आता जास्त झालंस, शाकाहारी खाऊन जास्त झालंस. दाखवलं हिरो हिरो.
पुण्य तिथौ मम आत्मनशास्त्र
काय नाही, पोराला बघायला नाही आलं आपले. आजोबा आजोबा बा आपला आजोबा आजोबा नाही धरली. हाय, बरं आहेत ना? ओळखत नसतील पण मी ओळखतोय. अक्षय दादा, तुमचं लग्न झाला, बोलावलं ना आम्हाला. काय करा ताई, अय ताई, अंकिता ताई, हाय कर. काय काय आमची नवरी बाई बघा. अरे नवरदेवाचं लक्षच नाही. लांबूनच पडदा बरं पाय.
चल ना, मी पण येतो. अजून ये बघ बाबू.
तुम्ही कॅडबरी दिली का त्याला? कॅडबरी एकटी.
ओ, ही बघ, ही बघ डोकरी, ही बघ डोकरी बघ, ही बघ डोकरी बघ, ही डोकरी बघ. बघा, मालिश करणारी कुठं पण येतं, काय पण येतंय बघा, आमंत्रण नाही तरी आले.
पावसाच्या पोऱ्याचा पावसाचा.
नातवाचा आहे माझ्या साखरपुडा. सांगते. ओ मामा, बापू, ब्लॉग मध्ये घे बोलतो, घ्या ना आता. बरं आहेत ना भाऊ?
चला, झालं.
नवरी बाईला पाया पडायला घेऊन आले. बघा आमच्या नवीन वहिनी, तर तुम्हाला दोघांना कॉंग्रॅच्युलेशन. बघा, ऐका करा. तुला राग नाही, मी कधी काय बोलते पण मला चैनच मी देई नाही.
नुसती गोल्डन मॅन झालं. मामा नाही चांगली दिसत तुला, चांगली नाही दिसत.
साधे आहे ते.
अहो चांगली नाही दिसत. पप्पासला रागच नाही येत.
ते करोडपतींचे माहिती आहे ना, नको नको घे म्हणा. तिकडे तिकडे
मामीसला पण राग नाही. चुकून मिकून राग आला तर कारा माझ्यावर. गाईज बघू शकता, झाला का काढलास का? हे दुसरे कपल बघा, म्हणजे तिसरा साखरपुडा यो, यांचा तिसरा साखरपुडा. हिचा काय पोट भरण नाही रे, भरण नाही. कोण आहे?
ओळखते तुला.
चिरला कर, बघून घ्या कसं खातात.
अगं पुरी पुऱ्या काटालाच का?
नाचू बाबू नाचू, येत त्या नाच. एकच आता आलो ते, नाचू दे नाचू दे, नाच
ठेव खाली. नाच.
बाबू नाच. अरे आणखी फला तरी ठेवून जा. हा तिकडं बघ, तिकडं बघ, ही फला सुद्धा खातान देवा. ए, ए काय आहे तुमचं, काय चाललंय नक्की?
काय शिल्लक नाही ठेवलं रे.
तुमचा लक्ष होता ना?
काय बघ शिबक पळाला. ही माझी नजर लागली का माहितीये काय, म्हणून सफेद झाला तो.
ए जावाचं नाही तुला, जावाचं नाही.
उचलून घे. अरे घे, अरे घे, अरे घे, अरे घे. चली घे, चली घे जा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. समोर आहे ना, समोर आहे ना, इथं नाही.
आता घे, उचलून घ्यायसाठी तली घेतात. गाईज, आता वाजले 7:30 का 8 वाजलं आणि मी गाडीने सगळा मेकअप सगळा उरवलाय, म्हणजे केस बिस सोडले. हे बघा, याचा तर काहीच त्रास नव्हता आज. तर आता निघालो, जाम उशीर झाला आम्हाला. आणि आता आम्ही थांबलो इथं दिगोड्यावर मच्छी घ्यायला, कारण का आज बघू मच्छी घ्यायची फ्राय आणि चिकनचा रस्सा. तर ते गेल्यात मच्छी आणायला. नाही याची मस्त आहे बघा. ए तुतू शेठ, चला मामा का जावाचा, मामा का येतो तू, मामा का येतो, येतो, येतो तू मामा का. चला चला चला, आपण जाऊ मामा का. तर गाईज चला आता भेटू घरी गेल्यावर. आपली मच्छी, मला आज फंटूस म्हणजे काळे मासे खायची इच्छा झाली. हे बघा. ए चला मामा क, कोण येतय? मामाची ते येतय. ओय जायचं मामा का, मामा का जावाचा. नारपोलीला कोण जातय? कोण जातय नारपोलीला? ए नारपोलीला जायचा, नारपोलीला जायचा. हो जायचं जायचा. आजोबांजवळ रास खेळ होता, निस्ता हस होता. मामू कशा बोलतोय? ए रामू, ए रामू, तो आम्ही बोललो नाही, त्याचा मामा बोलला ना का मला हसतो मा रामू बोलले हो. तर काही चला आता घरा गेलो भेटू. आता आता जस्ट दिगोड्यावर आहोत. तर किती वाजले बघायला लागतील, 8च वाजलेत मला तर असं वाटतं. कसा कचा. चला आता मी दुतू शेतला झोपवते. Bye bye. Guys, मगाशी झालो आणि सगळा कपडे वगैरे चेंज केले आणि आता ते बनवतात चिकन ना मी बनवते मच्छी. तर पटापट आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय, गुड नाईट.
बाहों पे, बाहों पे.